हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आमच्या मालवणी पद्धतीने ओल्या खोबऱ्याची भरलेली मिरची. हे पहा, मिरची घेतली आहे स्वच्छ धुवून, ते त्याच्यातले कट करून घेतले आहे, बिया वगैरे काढून. एक वाटी खोबरं, कोथिंबिरी मुठभर, अर्ध लिंबू, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा साखर, एक वाटी तेल. हे पहा, खोबरं घालून घेऊया. खूप छान होते ही ओल्या खोबऱ्याची भरलेली मिरची. हे पहा, लिंबू पिळून घेऊया. ही वगैरे पडली तर काढून घ्यायची. कोथिंबिरी, हळद, मीठ आणि साखर. साखर तुम्हाला पाहिजे तर घाला, मी घातली. खूप छान टेस्ट येते साखरेमुळे. एकजीव करून घ्यायचं छानपैकी. हे पहा, एकजीव करून झालं आहे. पहा, मिरची घेतली आहे, ती अशी ओपन करायची आणि सारण घालायचं. भरपूर घालायचं. अजिबात तिखट नाही आहे मिरच्या. हे पहा, एक भरून झाली आहे. आता मी सर्व भरून घेते. हे पहा, सर्व भरून झाले आहेत मिरच्या. हे पहा, पॅन ठेवला आहे, पॅन कडकडीत गरम झाला आहे. तेल घालून घेते आणि एक एक मिरची घालून घेते. मोठी माणसं, छोटी मुलं आवडीने खातात. खूप छान होते ही भरलेली मिरची. हे बघ, हे पहा, 5 मिनटासाठी झाकण मारून ठेवते. 5 मिनटं झाली आहे. आता एक साईड परतून घेऊया.
आरामात घ्यायच्या परतून. एक साईड पहा खरपूस भाजले आहे. असेच भाजून घ्यायच्या. फास्ट गॅस आणि स्लो गॅस करायचा. हे पहा, एक साईड मस्त भाजले आहे. आरामात परतून घ्यायचे. हे पहा, आणि तेल घालून घेते मी. हे पहा, मस्त भाजले आहेत, खूप छान झाले आहेत, मस्त खरपूस भाजले आहेत. खूप छान होतात ह्या भरलेली मिरची, ओल्या खोबऱ्याची भरलेली मिरची. हे पहा, मस्त झाले आहे करून. हे पहा, मस्त शिजले आहेत. अजून हरण पहा अजिबात बाहेर नाही आलं आहे, मस्त झाले आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.